सुंदरपूर नावाच्या गावात एक भव्य हवेली होती, जी गावातील एका शांत कोपऱ्यात वसलेली होती. तिथली हिरवळ आणि शेतांची रम्यता त्या हवेलीला आणखी आकर्षक बनवत होती. या हवेलीत पंडित विश्वनाथ राहत होता. विश्वनाथचं वय साधारण 60 ते 65 वर्षांचं होतं, पण त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक आणि बोलण्यात असा गोडवा होता की लोक आपोआप त्याच्याकडे आकर्षित होत. गावकरी त्याला सज्जन आणि विद्वान समजत. तो महिलांना तावीज देत असे आणि सांगत की हा तावीज तुमची दुःख आणि संकटं दूर करेल. पण हा तावीज फक्त एक बहाणा होता. विश्वनाथ महिलांच्या भावनांशी खेळत असे, त्यांच्या कमजोरी ओळखत असे आणि त्यांच्या इज्जतीवर डाग लावत असे. तो इतका धूर्त होता की कोणीही त्याच्यावर बोट ठेवू शकत नव्हता. गावकऱ्यांना वाटायचं की तो एक नेक माणूस आहे, पण त्याच्या हवेलीच्या चार भिंतींमागे एक काळोखी कहाणी लपलेली होती. इथेच सुंदरपूर गावात सावित्री राहत होती. सावित्री सुंदर आणि बुद्धिमान होती. तिच्या डोळ्यात निरागसता आणि मनात धैर्य होतं. ती एका गरीब शेतकऱ्याची मुलगी होती आणि तिचं आयुष्य मेहनत आणि स्वप्नांमध्ये गुंतलं होतं. सावित्रीचं मन गणेशवर जडलं होतं, जो गावातील एक प्रामाणिक व्यापारी होता. गणेशची दुकान गावाच्या चौकात होती, जिथे तो छोट्या मोठ्या गोष्टी विकत असे. त्याच्या साधेपणाने आणि मेहनतीने गावकऱ्यांची मनं जिंकली होती. सावित्री आणि गणेशचं प्रेम लपून छपून बहरत होतं. ते कधी शेतांच्या काठावर तर कधी गावातील जुन्या वडाच्या झाडाखाली भेटत. पण सावित्रीचे वडील विठ्ठल यांना हा संबंध मान्य नव्हता. त्यांना सावित्रीचं लग्न एखाद्या श्रीमंत घरात व्हावं असं वाटत होतं, जेणेकरून त्यांचं कुटुंब गरिबीतून बाहेर पडेल. एकदा सावित्रीची आई लक्ष्मी तिला म्हणाली, "सावित्री, पंडित विश्वनाथकडे जा, त्याचा तावीज जादुई आहे. तू त्याला तुझं दुःख सांगितलंस तर तो तुझ्यासाठी गणेशशी लग्नाचा मार्ग काढेल." सावित्रीला हे विचित्र वाटलं. तिला विश्वनाथवर विश्वास नव्हता. गावात हळूच अफवा पसरल्या होत्या की त्याची नियत स्वच्छ नाही. काही महिला त्याच्याकडे गेल्या होत्या आणि परत आल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता पसरलेली असायची, पण कोणीही उघडपणे बोलत नव्हतं. तरीही लक्ष्मीच्या आग्रहापुढे सावित्रीला नमावं लागलं. पावसाच्या एका दिवशी सावित्री विश्वनाथच्या हवेलीकडे निघाली. तिने हिरवी साडी नेसली होती, जी तिच्या सौंदर्याला आणखी खुलवत होती. पावसाचे थेंब तिच्या चेहऱ्यावर पडत होते आणि तिचं मन धडधडत होतं. हवेलीच्या मोठ्या खोलीत विश्वनाथ बसला होता. त्याने सावित्रीला पाहताच हसून स्वागत केलं. "ये बेटी, काय अडचण आहे?" त्याचा आवाज गोड होता. सावित्रीने हिचकीचं तिची कहाणी सांगितली. तिने सांगितलं की ती गणेशवर प्रेम करते, पण तिचे वडील या नात्याच्या विरोधात आहेत. विश्वनाथने मान हलवली आणि म्हणाला, "हे तर फार छोटी गोष्ट आहे सावित्री. माझा तावीज तुझं आयुष्य बदलून टाकेल. हा घे आणि यासाठी तुला माझं ऐकावं लागेल." त्याने तिला तावीज दिला आणि सांगितलं की हा तावीज तुझी दुःख आणि संकटं दूर करेल, पण यासाठी रात्री एका खास पूजेला एकट्याने यावं लागेल. कोणालाही सांगायचं नाही. सावित्रीचं मन धडधडू लागलं. तिला विश्वनाथच्या नियतीवर शंका आली.
तिने विचारलं, ही पूजा दिवसा होऊ शकत नाही का? विश्वनाथ हसला आणि म्हणाला, बेटी, जादू रात्रीच होतो. काळजी करू नको, मी तुझं भलं करेन. सावित्री घरी परतली, पण तिचं मन अस्वस्थ होतं. तिने गणेशला वडाच्या झाडाखाली भेटून सगळं सांगितलं. गणेश संतापला. तो म्हणाला, सावित्री, हा पंडित चांगला माणूस नाही. गावात त्याच्याबद्दल चर्चा आहे. तू त्याच्याकडे परत जाणार नाहीस. पण सावित्री म्हणाली, गणेश, जर आपण त्याला उघडं पाडलं नाही तर तो इतर महिलांना अशाच फसवत राहील. मला एक योजना आखायची आहे. सावित्रीने गणेशसोबत मिळून योजना बनवली. ती रात्री विश्वनाथकडे जाणार होती, पण यावेळी ती एकटी नव्हती. गणेश, गावचा पंचशंकर आणि त्याचा मित्र रमेश तिच्या संरक्षणासाठी लपून हजर होते. रात्री सावित्रीने आपल्या आईपासून लपून हवेलीकडे पाऊल टाकले. पाऊस पडत होता आणि तिचा पदर भिजला होता. हवेलीत विश्वनाथ तिची वाट पाहत होता. त्याने सावित्रीला पाहताच हसून म्हटलं, ये सावित्री, आज तुझं प्रेमाचं स्वप्न खरं होईल. त्याने पूजा सुरू केली आणि तावीज दिला. म्हणाला, हा तुझी दुःख आणि संकटं दूर करेल. पण त्याच्या नजरेत तीच राक्षसी चमक होती. जेव्हा तो सावित्रीच्या जवळ आला आणि तिचा हात पकडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा सावित्रीने जोरात ओरडलं, हे काय करतायत पंडितजी? त्या क्षणी गणेश, शंकर आणि रमेश खोलीत शिरले. विश्वनाथ घाबरला. त्याने पळण्याचा प्रयत्न केला, पण गावकऱ्यांनी त्याला पकडलं. सावित्रीने सगळ्यांना विश्वनाथची खरी ओळख सांगितली की तो तावीजच्या नावाखाली महिलांना फसवत होता. गावकऱ्यांनी त्याला शिक्षा दिली आणि गावातून हाकलून दिलं. सावित्रीच्या धैर्याची कहाणी गावात प्रसिद्ध झाली. सावित्रीचे वडील विठ्ठल यांनीही गणेशशी तिचं लग्न मान्य केलं. एका वर्षानंतर सावित्री आणि गणेशचं लग्न झालं. लग्नाच्या दिवशी गणेशने सावित्रीच्या हातात चांदीचं कंकण घातलं, जे प्रेमाचं बंधन होतं, कोणत्याही पंडिताच्या फसवणुकीचं नाही. सावित्रीने घर सांभाळलं आणि गावच्या महिलांना शिलाई आणि भरतकाम शिकवायला सुरुवात केली. गणेशने आपलं दुकान वाढवलं आणि दोघांचं प्रेम दिवसेंदिवस खोल होत गेलं.
पण विश्वनाथची कहाणी इथे संपली नाही. त्याच्या मनात सुडाची आग दगधगत होती. तो गावातून निघून गेला, पण त्याने शपथ घेतली की तो सावित्री आणि गावकऱ्यांशी हिसाब चुकता करेल. एका वर्षानंतर गावात एक नवी अफवा पसरली. एक नवीन पंडित रामदास सुंदरपूरजवळील एका नव्या हवेलीत राहायला आला. त्याचं वयही 60 ते 65 वर्षांचं होतं, पण त्याचा चेहरा आकर्षक होता. तो महिलांना तावीज देत असे आणि सांगत की हा तावीज तुमची दुःख आणि संकटं दूर करेल. गावच्या महिला त्याच्याकडे आकर्षित झाल्या. सावित्रीला हे ऐकून शंका आली. तिने गणेशला सांगितलं, हा रामदास कोणता नवा पंडित नाही, मला वाटतं हा विश्वनाथच आहे. गणेश हसला आणि म्हणाला, सावित्री, तुझा संशय आता प्रत्येक नव्या पंडितावर जातो. पण ठीक आहे, आपण तपास करू. सावित्रीने आपली मैत्रीण पार्वतीला सोबत घेतलं, जी गावातील एक धाडसी आणि हुशार मुलगी होती. पार्वती रामदासच्या हवेलीत गेली. तिने साधी साडी नेसली आणि चेहरा दुखी बनवला. रामदासला भेटून ती म्हणाली, पंडितजी, मला माझ्या लग्नाची चिंता आहे. माझं लग्न ठरलं होतं, पण मुलाच्या घरच्यांनी नकार दिला.
तुम्ही मला मदत करू शकता का? रामदासने तिला तावीज दिला आणि सांगितलं, हा तुझी दुःख आणि संकटं दूर करेल. फक्त तुला रात्री एक खास पूजा एकट्याने करावी लागेल. पार्वतीने मान हलवली आणि सावित्रीला जाऊन सगळं सांगितलं. सावित्रीचा संशय खात्रीत बदलला. ती म्हणाली, हा विश्वनाथच आहे. त्याने नाव बदललं, पण चाल तीच आहे. सावित्रीने गणेश, पार्वती आणि गावातील मान्यवरांसोबत योजना आखली. ती रामदासला पकडून पोलिसांच्या हवाली करणार होती. सावित्रीने आपलं रूप बदललं. तिने जुनी साडी नेसली आणि चेहरा पदराने झाकला, जेणेकरून रामदास तिला ओळखू नये. ती हवेलीत गेली आणि म्हणाली, पंडितजी, माझ्या लग्नाला एक वर्ष झालं, पण माझा नवरा आता माझ्यावर प्रेम करत नाही. तुम्ही मला मदत करू शकता का? रामदासने सावित्रीला पाहिलं. त्याच्या डोळ्यात तीच विश्वनाथची चमक होती. त्याने तिला तावीज दिला आणि सांगितलं, हा तुझी दुःख आणि संकटं दूर करेल. फक्त तुला रात्री एक पूजेसाठी एकट्याने यावं लागेल. सावित्रीला समजलं की ही तीच जुनी चाल आहे. तिने रामदासला सांगितलं की ती रात्री येईल. पण यावेळी सावित्रीने संपूर्ण गावाला आपल्या योजनेत सामील केलं. तिने पंछी शंकर, गणेशचा मित्र रमेश आणि आपले वडील विठ्ठल यांनाही सांगितलं. रात्री रामदास आपल्या हवेलीत सावित्रीची वाट पाहत होता. जेव्हा सावित्री आली, तिने आपला पदर काढला. रामदास थक्क झाला. त्याने सावित्रीला ओळखलं आणि ओरडला, तू तीच ती मुलगी ज्याने मला गावातून हाकललं? सावित्री हसली आणि म्हणाली, होय विश्वनाथ, किंवा आता रामदास म्हणून घे. तुझ्या चाली आता चालणार नाहीत. त्या क्षणी गणेश, शंकर, रमेश आणि गावकरी हवेलीत शिरले. रामदासने पळण्याचा प्रयत्न केला, पण गावकऱ्यांनी त्याला पकडलं. सावित्रीने सर्वांसमोर सांगितलं, हा तोच विश्वनाथ आहे जो नाव बदलून पुन्हा आपल्या गावच्या महिलांना फसवायला आला होता. गावकऱ्यांनी रामदासला पोलिसांच्या हवाली केलं. यावेळी पुरावे इतके पक्के होते की तो तुरुंगात गेला. सावित्रीच्या धैर्याची कहाणी पुन्हा गावात गाजली. पार्वती सावित्रीला म्हणाली, सावित्री, तू साधी मुलगी नाहीस. तू आम्हा सर्वांसाठी मशाल आहेस. सावित्री आणि गणेशचं प्रेम आणखी दृढ झालं. एका पावसाळी रात्री गणेशने सावित्रीला आपल्या घराच्या छतावर बोलावलं. त्याने तिच्या हातात चांदीचं कंकण घातलं आणि म्हणाला, सावित्री, तू फक्त माझं आयुष्यच वाचवलं नाहीस, तर संपूर्ण गावाला एका फसव्या माणसापासून मुक्त केलंस. सावित्रीच्या डोळ्यात अश्रू आले. तिने कंकण घातलं आणि गणेशच्या गळ्यात पडली. पावसाच्या थेंबात दोघांनी आयुष्यभर एकमेकांसोबत राहण्याचं वचन दिलं. सावित्री आणि गणेशच्या लग्नाला 3 वर्ष झाली. त्यांना दोन मुलं होती, 3 वर्षांचा मुलगा वीर आणि 1 वर्षाची मुलगी सुमन. सावित्री घर सांभाळत होती आणि गावच्या महिलांना शिलाई आणि भरतकाम शिकवत होती. गणेशचं दुकान आता गावातलं सर्वात मोठं दुकान बनलं होतं.
एक दिवस गावात एक नवी खळबळ उडाली. एक नवीन माणूस आला, जो स्वतःला संत हरिदास म्हणवत होता. तो गावापासून थोड्या अंतरावर एका छोट्या हवेलीत राहत होता. त्याची दाढी लांब होती, चेहरा तेजस्वी आणि बोलण्यात जादू होती. तो महिलांना तावीज देत असे आणि सांगत की हा तावीज तुमची दुःख आणि संकट दूर करेल. गावच्या महिला त्याच्याकडे धावल्या. सावित्रीला हे कळताच तिचं मन अस्वस्थ झालं. तिने गणेशला सांगितलं, हा हरिदास कोणता नवा माणूस नाही. मला वाटतं हा विश्वनाथच आहे. गणेश हसला आणि म्हणाला, सावित्री, तुझा संशय आता प्रत्येक नव्या संतावर जातो. पण ठीक आहे, आपण तपास करू. सावित्रीने आपली वहिनी रुक्मिणीला सोबत घेतलं. रुक्मिणी गावातील एक धाडसी स्त्री होती. रुक्मिणी हरिदासकडे गेली. तिने दुखी स्त्रीचं रूप धारण केलं आणि म्हणाली, संतजी, माझ्या घरात कलह आहे. तुम्ही मला मदत करू शकता का? हरिदासने तिला तावीज दिला आणि सांगितलं, हा तुझी दुःख आणि संकट दूर करेल, पण यासाठी रात्री एक खास पूजा एकट्याने करावी लागेल. रुक्मिणीने मान हलवली आणि सावित्रीला जाऊन सगळं सांगितलं. सावित्रीचा संशय खात्रीत बदलला. ती म्हणाली, ही विश्वनाथची तिसरी चाल आहे. तो वारंवार नाव बदलून आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतोय. सावित्रीने गावच्या तरुणांना, आपला भाऊ शंकर आणि गणेशचा मित्र रमेश यांना सामील केलं. ती हरिदासला उघडपणे भेटायला गेली आणि म्हणाली, संतजी, मी सावित्री आहे. तुमचा तावीज गावात खूप प्रसिद्ध आहे. तुम्ही माझ्या वहिनीची पूजा करू शकता का? हरिदासने सावित्रीला पाहताच घाबरला. त्याने स्वतःला सावरत म्हटलं, हो बेटी, नक्कीच. सावित्री म्हणाली, पण पूजा सर्वांसमोर आणि दिवसा होईल. हरिदासने हिचकिचत होकार दिला. सावित्रीने गावकऱ्यांना एकत्र केलं. दिवसा पूजा सुरू झाली. हरिदास मंत्र म्हणत होता, पण त्याच्या नजरा सावित्रीवर होत्या. अचानक सावित्रीने जोरात म्हटलं, हरिदास किंवा विश्वनाथ म्हणायचं, तुझी ही तिसरी चालही अयशस्वी झाली. रुक्मिणीने हरिदासची दाढी ओढली आणि ती खोटी निघाली. खाली विश्वनाथचा चेहरा दिसला. गावकरी संतापले आणि त्यांनी त्याला घेरलं. विश्वनाथने माफी मागण्याचा प्रयत्न केला, पण सावित्री म्हणाली, तू वारंवार आमच्या गावच्या इज्जतीशी खेळण्याचा प्रयत्न केलास. आता तुला अशी शिक्षा मिळेल की तू कधीही परत येणार नाहीस. विश्वनाथला पोलिसांच्या हवाली करण्यात आलं आणि त्याला कठोर शिक्षा झाली. सावित्रीच्या धैर्याची कहाणी संपूर्ण परिसरात पसरली. गावच्या महिला आता कोणाच्याही बहाण्यांना बळी पडत नव्हत्या. त्यांना सावित्रीकडून शिकायला मिळालं होतं की आपली इज्जत आणि मनाची हिफाजत स्वतःच करावी लागते. सावित्री आणि गणेशची प्रेमकहाणी एक महान दास्तान बनली. गावच्या महिलांना समजलं की कोणताही तावीज त्यांचं नशीब बदलू शकत नाही. खरं जादू त्यांच्या मनाच्या धैर्यात आणि बुद्धिमत्तेत होतं. आणि सावित्री गणेशसोबत आपल्या प्रेमाच्या विश्वात सुखी होती, जिथे कोणताही खोटा तावीज नव्हता, फक्त खऱ्या प्रेमाचं बंधन होतं.